वेदनादायी आहे, कारण एक तरुण या घटनेमध्ये मृत्यू पावलेला आहे. त्याचं करिअर आता सुरू होत होतं, परंतु झालेली घटना दुर्दैवी आहे आणि त्याचं राजकारण करणं त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. खरं म्हणजे ते पोलीस तपास करतायत, तपासातून जे सत्य आहे ते बाहेर येईलच, परंतु अशा प्रकारचे आरोप करणं हे किती दुर्दैवी आहे. जे मुख्यमंत्री राहिलेला व्यक्ती, अडीच वर्ष मुख्यमंत्री राहिलेला व्यक्ती अशा प्रकारचा आरोप करतो, हे या राज्याचं दुर्दैव आहे. खरं म्हणजे मला वाटतं अडीच वर्षात फक्त दोनदा मंत्रालयात गेले, त्यामुळे बाकी काम घरातच करून बसून करत होते. त्यामुळे ते एक सिरियल आहे ना, सी I D आणि क्राईम पेट्रोल, हे बहुधा त्यांनी बघितलेलं असेल. आणि तो कोण जासूस काय आहे त्याचं नाव,
गोपीचंद करम.
करमचंद जासूस, करमचंद जासूस त्यांच्यातला जागा झाला असेल आणि त्यामुळे अशा प्रकारचे आरोप करत असतील, हे दुर्दैवी आहे. करमचंद जासूस गाजर खात होता आणि सगळे आरोप गाजराची पुंगीच आहे. ह्याच्यामध्ये एवढंच सांगतो, झालेली घटना अतिशय दुःखद आहे, दुर्दैवी आहे, सत्य बाहेर येईलच, परंतु अशा प्रकारच्या व्यक्तीने ज्यांनी मुख्यमंत्रीपद भोगले अशा प्रकारचं वक्तव्य करणं अतिशय दुर्दैवी आहे.